आता एवढे दिग्गज एक तर प्रशांतनी मला फसवलं त्यांनी मला कल्पनाच दिली नाही कोण कोण येणार होतं नाही तर मी आलोच नसतो अशोक सराफांबद्दल आता प्रशांतनी त्यांचा अशोक मामा असा उल्लेख केला तसं पोलिसांना मामा म्हणायचे पुण्यात त्यामुळे ते आमच्या दोघांमध्ये साधर्म्य आहे पोलिसांचा आणि सराफांचा तसा संबंध येऊ नये त्याचं नाव चार दिवस सासूचं का ठेवलंय मला अजून समजलं नाही तर होणार असून मी त्या घरची वगैरे म्हणजे ललिता पवार नंतर सगळ्यात फेमस मराठी सासू म्हणजे रोहिणी हटंगडी असं म्हणायला मला हरकत वाटत नाही मंचावर उपस्थित आदरणीय श्री शरदचंद्रजी पवार साहेब श्री जब्बार पटेल श्री शशी प्रभू श्री उदय सामंतजी श्री प्रशांत दामले श्री हांडे श्री मोहन जोशी आणि आज आपण ज्यांच्यासाठी जमलो खऱ्या अर्थाने ज्यांना जीवनगौरव पुरस्कार देतोय ते श्री अशोक सराफ आणि श्रीमती रोहिणी हतंगडी बंधू आणि नो आता एवढे दिग्गज एक तर प्रशांतनी मला फसवलंय त्यांनी मला कल्पनाच दिली नाही कोण कोण येणार होतं नाही तर मी आलोच नसतो आणि आम्हाला न येण्याची खूप कारण असतात पण मी हे भाग्य समजतो प्रशांत की आज आम्ही आपण सगळे इकडे आहोत आणि अशोक सराफ आपले मराठी चित्रपट आणि नाटकाचे एकदम लाडके कलाकार त्यांना जीवन गौरव देतोय रोहिणी हातंगडींना तशा त्या आम्हाला रोहिणी ओक म्हणूनच परिचित होत्या मी पुण्याला सदाशिवपेठेतच वाढलो त्यामुळे रेणुका स्वरूप वगैरे तुमचं सगळं आम्हाला माहिती आहे अशोक सराफांबद्दल आता प्रशांतनी त्यांचा अशोक मामा असा उल्लेख केला तसं पोलिसांना मामा म्हणायचे पुण्यात त्यामुळे ते आमच्या दोघांमध्ये साधर्म्य आहे पोलिसांचा आणि सराफांचा तसा संबंध येऊ नये म्हणजे सराफांना त्रास होतो पण या सराफांना आज त्रास होत नाही त्यांचा गौरव करण्यासाठी पोलीस आयुक्त म्हणून मी इकडे उपस्थित आहे त्यांची वाटचाल खरं शाळेत आणि कॉलेजमध्ये असल्यापासून आम्ही कधी शाळा चुकवून म्हणजे अभ्यास करायचो पण सिनेमे वगैरे पण पाहायला जायचो पुण्यामध्ये आम्ही भरतनाट्य मंदिर बालगंधर्व रंग मंदिर आणि टिळक स्मारक मंदिर याचा जर तुम्ही त्रिकोण काढला तर त्या बेस्टच्या सेंटरला सदाशिव पेठेत राहत होतो त्यामुळे तुम्हा लोकांना चुकवायचं म्हणलं तरी चुकवणं शक्य नव्हतं एकोणीसशे अठ्याण्णव पासनं अशोक सराफांनी महाराष्ट्राची त्यान जी अशी ही बनवा बनवी सुरू केली त्यानंतर त्यांनी जो अफलातून धूमधडाका घातला महाराष्ट्रात त्याची खर तर तोड नाही त्यांचा त्यांचे खूप पिक्चर जे होते माझ्या आठवणीमध्ये जे येतात ते असे नवरा नवरी नवरी मिळे नवऱ्याला बिनकामाचा नवरा म्हणजे बिनकामाच्या नवऱ्यापासून नवसाचा नवरा ते नवरी मिळालेल्या नवऱ्यापासून स्थिरस्थावर झालेला नवरा अशा अनेक उत्तम कलाकृती त्यांनी सादर केल्या तुम्ही तुमच्यासारखे तुम्हीच आमच्यासारखे आम्हीच आणि एक डाव भूताचा माझ्या आठवणीतला त्यांचा पिक्चर आता त्यावेळेला सुदैवानी सर अंधश्रद्धा निर्मूलन कायदा नव्हता नाहीतर एकदा आम्हाला केस करायची आली असती आणि भूत प्रेत वगैरे वगैरे हे काही कायद्याला मंजूर नाही पण अर्थात सिनेमा ते नेहमी एक लाईन टाकतात की हे दिस इज अ फिक्शन अँड एनी थिंग इज कोइन्सिडेंटल आमचा काही संबंध नाही वगैरे वगैरे म्हणजे सुटका कशी करून घ्यायची हे कायद्यांनी यांच्याकडनं शिकायला पाहिजे रोहिणीताईंबद्दल काय सांगू तुम्हाला आम्ही कस्तुरबा म्हणून बघितलं सगळं जग तुम्हाला कस्तुरबा म्हणून ओळखतात साहेबांनी सुद्धा आतमध्ये जेव्हा पवार साहेब रोहिणीताईंना भेटले तेव्हा ते म्हणले की कस्तुरबा ना तर कस्तुरबा आता कस्तुरबा यांनी फेमस केले असं नाही म्हणू शकत मी परंतु नंतर त्यांनी अनेक चार दिवस सासूचे म्हणजे खरं चार हजार दिवस सासूचे असायला पाहिजे होतं त्याचं नाव चार दिवस सासूचं का ठेवलंय मला अजून समजलं नाही आणखीन एक तुमचं ते सुनेच्या संबंधात काहीतरी सिरीज होती मोठी होणार सुन मी अच्छा तुम्ही होता का त्याच्यात <laughs> त्यांनी प्रॉम्प्टिंग केलं तर होणार सुन मी त्या घरची वगैरे म्हणजे ललिता पवार नंतर सगळ्यात फेमस मराठी सासू म्हणजे रोहिणी हट्टंगडी असं म्हणायला मला हरकत वाटत नाही त्यांचे पण खूप गाजलेले मला जे आठवतात सारांश पार्टी अर्थ खूप म्हणजे अर्थपूर्ण अशा तुमच्या सगळ्या कलाकृती होत्या आणि सर ते शेवटी मी असं म्हणेन की आपल्या दोघांचा जीवनगौरव पुरस्कार करण्यासाठी आम्हाला आज आपण प्रशांत बोलवलं म्हणून तुमचं खरं तर खूप धन्यवाद ईश्वराचे आभार की या एवढ्या दिग्गज आणि आवडत्या मराठी कलाकारांसाठी इतक्या मोठ्या संख्येने मराठी प्रेक्षक मुंबईमध्ये जमलेले आहेत याच खूप कौतुक आहे आणि तुम्ही जी सूचना दिली आहे ती आम्ही सरकारपर्यंत पोचवू नाट्य परिषदेने अशी संकुल मानण्यासंबंधी मंत्री महोदय पण इथे आहेत आणि तुम्ही म्हणाला की पाणी गळत नाही पण अजून पावसाळा सुरू व्हायचा आहे त्यामुळे इतक्या लवकर स्टेटमेंट करू नका खूप जणांना बोलायचं त्यामुळे आपला फारसा वेळ घेत नाही पुन्हा या दोघांचं खूप खूप स्वागत खूप खूप कौतुक आणि आपल्या सर्वांच्या वतीनं खूप खूप अभिनंदन जय हिंद जय महाराष्ट्र